बाबा राम राम, पाय पडतो. नवीन पक्ष खोललाय, आपल्या पक्षामध्ये सहभागी व्हा, मोठं पद देतो तुम्हाला. काय रे करण्या?
हा. लोक पक्षात विजय असो.
ए, लोकविकास इंटरनॅशनल पक्षाचा विजय असो.
चुकलं चुकलं, परत परत.
नीट म्हण. हा,
लोक पक्ष विजय असो.
लोकविकास इंटरनॅशनल पक्षाचा विजय असो.
लोक विकास पक्षाचा इंटरनॅशनल विकास असो.
इंटरनॅशनल घालमधी.
असं आहे का?
हा चल आता.
चला.
अं, अजय अं, पाय पडतो, आशीर्वाद दे.
हं. बरं. हे काय?
अजय तुला सांगतो, आज आहे ना तुझ्या नातवानी असली मोठी कामगिरी केली, लय मोठी कामगिरी केली.
हं. काय केली?
अग मी इंटरनॅशनल पक्ष खोललाय.
होय, मग त्याला काय करायचं?
हा अगं अजय, आता आम्ही आहे ना नॅशनल इंटरनॅशनल निवडणुका लढवणार आहेत इथून पुढे, समजलं का?
आणि हं, काय करायचं मग?
बरं अजय, तू आमच्या पक्षात सहभागी होय ना, आमच्या पक्षात ये ना तू.
हं. नको बाबा.
का अजय?
नको.
हे बघ, तुला तालुक्याची महिला प्रमुख म्हणून नियुक्ती करतो तुझी.
अरे मला काय करायचं म्हातारीला आता मायला मरण करून आणि दुनिया करून आता.
बरं अजय, बर तालुक्याचं नको, तू माझी आजी म्हणून तुला हे बघ जिल्ह्याचा प्रमुख देतो.
हं. नको नको नको, मला चालता नाही येत गुडघ्यानी, काय नाही, काय करायचं त्यात आता म्हातारपणाला?
अगं आजी तू लोड कशाला घेती?
मग काय करू?
गुड तुला पायी पायी नाही चालायचं.
अरे मग हेलिकॉप्टरनी चालायचंय.
ए करण्या, आजीला एक गाडी बुक करून टाक, चल.
हा लगेच.
हा हा
बरं ऐका ना गुरु दादा, तुम्ही कोणत्या पक्षाचे काय ते तर सांगा आजीला, त्याशिवाय आजीला कळेल का?
हा अजय हे बघ, आम्ही लोकविकास इंटरनॅशनल पक्ष खोललाय, त्याचं पद देतो तुला, चल देऊन टाक.
हं. हं.
आपण पक्षाचं कोण आहे तुम्ही?
पक्षाचं कोण आहे पण तुम्ही?
मी पक्ष प्रमुख आहे आणि हा पक्ष उपप्रमुख आहे.
हा हा बर, मग काय करायचं त्याचं आता?
अजय मग कर ना विचार, होय ना आमच्या पक्षात सहभागी.
नको नको नको, मला चालता नाही येत, काय नाही, कुठं चलत.
हो गुरु दादा, हा तुमच्याच पक्षात तुमच्या घरची माणसं सामील होत नाही तर बाहेरची कसं काय सामील होतात?
काय रे? अरे करण्या, कसं असतं माहिती का, जर आपण एखादं काही चांगलं काम करत असेल ना तर त्याला पहिलं घरच्यांचाच विरोध असतो, आणि जर आता आपण मोठे झालो ना तर त्याला पहिला सपोर्ट घरच्यांचा असतो.
हं. हा.
आणि आता कसं आहे माहिती का, आता राहिलं गावातल्यांचा विषय, तर आपण गावात सगळ्यांच्या घरोघरी जाऊ आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये सहभागी होऊ, त्यांना सांगू घरोघरी जाऊन, मग तर होते ना आपल्या पक्षात सहभागी.
हा. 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 चालतंय. हा मग
चल. ओ राम राम, आमच्या पक्षात सहभागी होता का? आमच्या पक्षात सहभागी होता का? थांबा थांबा, जनविकास इंटरनॅशनल पक्ष
आपलं काम आहे ना पण.
काय?
जे कसं आहे लोक.
हा, लोकविकास इंटरनॅशनल पक्ष सहभागी होता का?
नको नको, काम आहे.
काम आहे का?
हा.
पण तरी विचार करा ना, होता का?
विचार करून सांगतो.
बर बर ठीक आहे, मग संध्याकाळी फॉर्म भरायला ऑफिसला या.
हा, चालेल चालेल.
हा येऊ का?
हा.
चला, लक्ष असू द्या.
चला.
बघ असं असतंय लोकांचं. ए, बोलावं लागतं त्यांच्यासोबत.
हा, बघ.
ओ राम राम, आमच्या पक्षात सहभागी होता? हा मग ठीक आहे, संध्याकाळी फॉर्म भरायला या. हा बघ कसे लोक दाद देतात आपल्याला, ए, सोपं नाही. उपप्रेसिडेंट याला आपण आपलं पक्ष कार्यालय करू.
हा. अरे प्रेसिडेंट, अहो हे टॉयलेट आहे.
हे टॉयलेट आहे.
हा.
अर्र, शी शी घाण, तरी म्हणलं वास कुठून येतोय.
तुम्ही कुठे जागा काढता?
बर चला आपण दुसरं कार्यालय शोधू आपल्या पक्षासाठी.
चला. लोक पक्षाचा विजय असो.
ए पूर्ण नाव घे. आतमध्ये कोण आहे का?
अरे सुट्टी नाही, नंतर ये.
ओ आतमध्ये कोण आहे का? बाहेर या.
गुळ दादा, ते कसलं आपला अपमान करते, सुट्टे नाही म्हणते.
काय
त्याला सांगा जरा कोण आले कोण आहे.
अरे असं का? ओ आओ बाहेर तर या राव आधी.
ओ पक्षाचे उपाध्यक्ष आले बाहेर या आणि अध्यक्ष बने.
कोण आहे रे?
कोण आहे?
नमस्कार बंडू शेठ. वहिनी नमस्कार. लक्ष असू द्या बंडू शेठ,
आता हे काय सॉंग?
हा.
लक्ष असू द्या. मी लोकविकास इंटरनॅशनल पक्षाचा प्रेसिडेंट आणि हा उपप्रेसिडेंट आहे.
काय?
तर अरे म्हणजे लो- लोकविकास पक्षाचा मी अध्यक्ष आहे आणि हा उपाध्यक्ष आहे, समजलं का?
अ, हे कधी झालं? काय झालंय?
हा कसला पक्ष काय नीट सांगा तरी कळन असं.
अहो कावेरी वहिनी, आम्ही आताच एक नवीन पक्ष खोललाय, लोकविकास इंटरनॅशनल पक्ष.
बर.
त्याच्यासाठी ना खजिनदार हे पद रिक्त आहे.
हा
हम्म.
तर मला कसं वाटलं माहितीये का, पक्षाच्या बैठकीतून असं ठरलं आमचं की बंड्या आपला हुशार आहे, सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे आणि त्याला व्यवहाराचं नॉलेज आहे.
हा हा.
मग म्हणलं आपण त्या बंड्याला ते पद देऊन टाकू.
कोणतं पद?
अरे खजिनदार.
बघ.
त्या पांड्या अडाण्याला काय माहिती आहे का? आणि तुम्ही त्याला खजिना पद देताय. काय वेळ येईल द्या.
बरं काय बोलू वहिनी त्याचे?
हा, त्या पांड्याला काय खाते बावळा रे.
चालेल ठीक आहे, कॅन्सल. बंड्या आणि कावेरी वहिनी,
हा
हम्म.
आत्ताच आमच्या पक्षाची तातडीची मीटिंग झाली एक अर्जंट, आणि त्या मीटिंग मध्ये असं ठरलंय की बंड्याला खजिनदार न करता तुम्हाला खजिनदार करतोय आम्ही.
हा.
टाळ्या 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 वाजवा, बायको खजिना झाले.
अ, हे काय नवीन? गप बसा. कधी झालं? मी कधी म्हणलं मी होणार?
बर
म्हणलं का? नाही म्हणलं. मग
हायला कारणे सांग राव तुझ्या भाषेत समजून, ऐकलं तर ऐकलं.
ओ अहो ऐका गुळू शेटचं तुम्ही तुम्ही अहो पद किती मोठे आहे तुम्हाला, गावात कसला दरारा आहे तुमचा?
तुझी भाषा आणि त्याची भाषा काही वेगळी का? चला निघा. हम्म.
ए काय दरा पळत का नाही तुम्ही? पळायचो पळा.
निघा.
आले कोणता पक्ष काढला आणि कुठं काय नु काढले आणि दिले पद माझ्या बायकोला.
नाही तर काय?
का तुमचे थांब, का तुमचं पद सांभाळीन का घ- घरचं काम करीन बायको?
आव गावात त्यांना.
होय रे माझी.
ए म्हणजे बघ की ग, कर ना विचार.
हम्म. थांब की, विचार चालू आहे माझा.
बर कर कर विचार कर, निवांत विचार कर, आम्ही तोपर्यंत बसतो इथं. करणे बस.
खाली बसायचं.
हा बस.
ओय दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या
तुषार इकडे आला आला गुरु दादा.
ए दुसऱ्या आमच्या पक्षात सहभागी होतो का रे? हे बघ आत्ताच आम्ही ना मंदीजवळ प्रस्ताव टाकलाय आमच्या पक्षामध्ये सहभागी होण्यासाठी.
कस
तू बघ आमच्या पक्षामध्ये जर सहभागी होत असेल तर तुला बी एक पद देऊन टाकतो.
मंदी पक्षात सामील होणार आहे होय?
हा ते कोण आहे विचार चालू आहे तिचा.
हा.
हम्म?
जागा शिल्लक आहे ना पक्ष?
हा जागा शिल्लक आहे, तू लोडच घेऊ नको त्याचा.
तुमच्या तुमच्या पक्षात अशी जागा आहे का जिथं मंदीचं आणि माझं झंगाट जुळण म्हणून?
एक दुसरी आहे.
ए ए म्हणजे तू तुझा विचार चालू ठेव ना. काय म्हणलं तू?
अरे पक्षात अशी कोणती जागा शिल्लक आहे का जिथं मंदीचं आणि माझं झंगाट जुळण?
निघ इथून, निघ
का?
अरे तुला काय अक्कल आहे का?
निघ इथून. तुझ्यासारख्या नाराज आम्हाला आहे ना आमच्या पक्षात जागा नाही. कारण याला हुसकून लाव.
अरे
पळ
वि- विचार कर, विचार कर.
हे, काय जरूरत आहे आम्हाला?
पळ
चल, चल तिकडे.
पळ.
चल.
बरं गोळ्या, अरे काय घातलं का ना आतून खालून काय?
अरे ओए करण्या याला हुसको याला.
आज ते तसे करतो काय तू?
म्हणजे याचं झंगाट जुळवून द्यायचं ना, आपण काय करायचं?
हा?
आपलं कोण झंगाट जुळवीन?
मग काय?
ए म्हणजे झाला का ग विचार?
झाला माझा विचार.
काय विचार आहे सांग लवकर.
तुमचं काय खरं नाही, तुम्ही घाला गोंधळ. आले मोठे पक्षात सहभागी करणारे. मला नाही माहिती पक्षात सहभागी.
हे गुरु दादा, आपल्या बघ तुमच्या पक्षात तो कुणीच सहभागी होईना.
काय रे?
आता करायचं काय? ही गाववाली तर आपल्याला असे टोमणे मारतात.
हा ना राव करण्या, टेन्शन नको घेऊ.
हा
गावाला जरी नाही म्हणले ना तरी आपण काय करू आता, जो लोक लोकांचा प्रतिनिधी का त्याला आपण फोडू.
हा हा
हा सरपंच एकदा का लोकांचा प्रतिनिधी फोडला मग अख्खं गाव आपल्या कंट्रोल मध्ये.
फोडायचंय कुणाला पण? हा मग जायचं.
हा चल.
चला.
अरे मी काय कोणत्याच पक्षाचा सरपंच नाहीये.
ते माहिती आहे सरपंच आम्हाला,
अरे मी लोकनियुक्त सरपंच आहे.
त्यासाठी अभिनंदन तुमचं.
आ-
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
अरे त्याच्यामुळे मला आहे ना कोणत्याच पक्षात जायची गरज नाहीये.
अहो सरपंच म्हणून तर म्हणते आमच्या पक्षात या.
कोणता पक्ष आहे तुमचा?
ए कारण आपल्या पक्षाचं नाव सांग रे.
लोकविकास इंटरनॅशनल पक्ष.
हा समजलं का? सोपं नाही.
अरे गोळ्या, पक्ष स्थापन करणं काय एवढं सोपं आहे का रे? हा, त्याच्यासाठी पक्षाचं कार्यालय लागतं, निधी लागतो, कार्यकर्ते लागतात. तुम्ही निधी कुठून आणणार रे?
आम्ही अं, लोकवर्गणीतून पक्ष स्थापन करणार, तिथून सगळा निधी आणणार.
अरे कार्यकर्ते सांभाळावं लागतात. हा, कार्यकर्त्यांना त्यांचा नाश्ता, उठ ब चहा पाणी, गाड्या घोड्या, डिझेल हे कुठून देणार तुम्ही? हा, अरे तुम्हालाच मला खर्च करावा लागतोय नाश्ता पाण्यावर, आणि चालले पक्ष स्थापन करायला. बरं मला एक सांगा, तुम्ही तुमचा पक्ष स्थापन केलाय, त्याची नोंदणी केली का निवडणूक आयोगाकडे?
हम्म. हा अयो हा ते काय असतं खरं, आम्हाला पोलिओची नोंद माहिती आहे बुवा.
ते काय असतं सरपंच? हा
म्हणजे तुम्हाला नोंदणी करायची हेच माहित नाही का?
नाही बरं सरपंच आम्हाला सांगा की इंटरनॅशनल पक्षाची नोंदणी जर करायची ठरलं तर ती कुठं करायची?
इंटरनॅशनल पक्षाची नोंदणी करायची तुम्हाला कधी तालुक्याच्या बाहेर गेलाय का?
गावाच्या बाहेर पण नाही गेलो.
आणि चाललाय इंटरनॅशनल पक्षाची नोंदणी करायला. हा, तुम्हाला हे कुठं सुचलं रे पक्ष स्थापन करायचं?
सरपंच त्याचं काय झालं माहितीये का, कारणे आणि मी सकाळ सकाळ आहे ना पांदीला गेलो होतो, मग तिथं सुचलं बसल्या बसल्या की आमच्या पण पक्ष असला पाहिजे, ते बी तिथं सुचलं.
आणि त्याचं नाव गोळ्या. जर गावातल्या कोणी एखादी कंप्लेंट केली निवडणूक आयोगाकडे की बा तुम्ही ना पक्षाची नोंदणी न करता पक्ष स्था- चालवताय, अरे जासा ना बाराचे भाव दोघं पण.
सरपंच ऐका ना, तुम्ही काय करा माहितीये का, कोणाला सांगू नका, गावात बी सांगू नका आणि निवडणूक आयोगाला तर अजिबात सांगू नका की आम्ही असला काय पक्ष स्थापन केलता म्हणून, नका सांगू.
हा. अरे ते मी नाही सांगत, पण अं, तुझं तर काही नाही. अरे तू अख्खा सात बारा जाईन गोळ्या तरी पक्ष स्थापन नाही व्हायचा, कळलं का?
सरपंच ही माझी आयडिया नव्हती, ही गोळदादाची आयडिया होती, मला ह्याच्यात गुंतवू नका.
हा.
गोळदादा मला तुमच्या पक्षाचा राजीनामा द्यायचे, तुमच्या पक्षात जायचंच नाही मला.
गोळ्या आतापर्यंत किती लोक सामील झाले तुझ्या पक्षात?
कशाचं काय सरपंच, काहीच नाही. तेवढा एक करण्या सामील झाला होता, त्यांनी बी राजीनामा देऊन टाकला.
मग आता?
आता काय पक्षामध्ये मी एकटाच राहिलो, आता एकटा माणूस काय करणार? मी आपला जातो भात खाऊन झोपतो.
I, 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 I. हा बा, काय डोक्यात भोगणे बिगणे घालून कुठे निघालेत?
कोणी
बड्या तुला अजिबात सांगणार नाही आम्ही पार्टी करायला चाललोय.
हा
युवाला का युवाला युवाला तरी तुला सांगत असतो मी शंभर वेळा कुठे येवळू नको म्हणून. काय रे सांगतो त्याला, सांगू नको.
याला याला सांगत होतं का?
नाही सांगायचं कोणाला, सांगू नको.
बर ए कुठं नाही चाललो आम्ही, वावरात चाललोय जा.
अं, हा
वावरात होय?
हा
मायला माझं बी तिकडच काम होतं राव वावरात.
अं, तू आता चालला कुठे पण इकडे?
नाही मी मला काय काम नव्हतं, उगाच जायला होतं घराकडं.
होय.
अं, वावरात माझं बी काम होतं, चला जाऊ सोबत.
नको नको आम्हाला इकडे वावरात जायचे.
नाही आम्ही आम्ही वावरात नाही चाललो.
कोणच्या मग मग
नाही नाही अं, घरी चाललो. त्या आजीनी ब- हे अं, पाटील आ- तिला द्यायला चाललोय
बघू लागा सांगितलं.
कोणच्या आजीकडे जायले?
माझ्या आजीकड.
मग चला, माझं बी आजीकडे काम आहे.
अं, नाही नको तुझा पण पण
ए तू जा बरे दाखवलं पळ. वाक्याची भाजी करते आमच्या इथं.
म्हणून तुला सांगत असतो तू इवळू नको बरं कुठं. ए, उगाच राव.
बरं नाही बस. जरा चला पटकन, लई दमलो एक तर ते पांडे हावरं लागलो असतं आपल्या माग, झालं असतं आपल्या वाटे घरी.
कशाला त्या बांड्याचं नाव घेतो काय तू? एक एक काम कर का नाही, सामान सगळं आणले ना,
हा कांदा लिंबू मिरची सगळं आले.
हे बघ हे सोड, तुला वल्ली घ्यायची तर वल्ली घे, मला सुक्की दे.
हा चालते.
गोळ्या करण्या काय रे, काय करता इकडं?
हं, काय नाही असं चालू आपलं सावलीला बसायला.
हा बरं झालं आले.
हं, पण तू काय करते इकडे?
मी इथं रानात काम होतं, तुम्ही दिसले म्हणून आले गप्पा मारायला.
होय.
हा
हं, मग जा की मग तुझं काम कर ना.
अरे इथंच काम आहे माझं.
हा मग तेच म्हणतो ना, जा ना मग तुझं काम कर ना.
अरे इथं तोंड फिरवलं की काम करायचंय मला आता. दिसले तुम्ही तर बसले, म्हणलं चला गप्पा मारू जरा.
म्हणजे इथं काम आहे का तुझं?
ते वावर कुणाचं आहे दिसा ना तुला माझा वावर आहे ते.
अ- हायला करणे मंदीचं वावर आहे हे.
हा.
चालतंय. हम्म, बस मग आम्ही जातो.
का रे बसा की,
नाही जातो आम्ही.
बसा की गप्पा मारू जरा.
नाही नाही नको, चल करणे.
हाय का आता? अरे तुम्ही दिसले म्हणून आले मी.
नाही नको, बस तू, आम्ही जातो.
बरं मला सांगा ते भगुली का आणले होते?
नको, नको.
हाय का आता? भगुली घेऊन फिरायले मग.
गोळू दादा परत एकदा वाचलो नाही तर मंडी आपल्याच वाटेकरी झाली असती. लवकर उरका पटकन आपली.
करणे मला एक कळत नाही, यांना काय खायला भेटत नाही का रे?
हा.
हा?
आता त्यांचं त्यांनाच माहिती.
अरे,
काय काय करता इकडं?
अं, काय नाही, आपलं असं सावलीला बसायला आलो. तुम्ही काय करता इकडे?
अरे मी माझ्याच वावरात आलते न काय.
होय, पण काय बरं वहिनी, मला सांगा, तुम्ही त्या गायबान्या बांड्यावर लक्ष द्यायचं सोडून इकडे काय पाणी धरताय?
हा मग हा. ए बुरट्याव, मी एक तर वावरात आलते आणि दुसरी गोष्ट माझ्या नवऱ्याला गायबान म्हणायचं नाही, कळलं?
हा बरं,
हा
जावा ना मग.
जाऊ ना तुम्ही. तुम
कुठं जाऊ? हे काय इथं इथं पाणी धरते मी शेजारी.
इथं पाणी धरताय का?
हा मग
मग जा ना, ते बारा बिरा भरला असेल बघा ना तेवढं.
अरे आताच आले हे करून, काय नको, बसले मी थोडा वेळ सावलीला, बसू द्या आता तुमच्यासोबत बोलत.
इथं कुठे बसता
हा
आता तुम्ही बसल्या तुमच्यासोबत बोलत बसते ना थोडा वेळ.
मग? तिकडे जाऊन बसा तुमच्या वावरात.
आ, हे माझंच वावर आहे.
अ, कारण्या थांब, थांब. गायबाने हे कावेरी वहिनीचं वावर आहे. कावेरी वहिनी धरा तुम्ही पाणी, आम्ही जातो.
अरे ते बघूला कशाच आहे?
हा.
काय गोळ दादा, हा दुसऱ्याच्या वावरात घुसता, नियोजन तुमचं आणि मला जापिता.
अरे कारण्या, मग आता कोण ज्या वावरात जातो ते वावर निघतंय कोणाचं तरी, त्याला मी काय करणार? हा सांग बरं. आता हे बघ, आता काही बी होऊ दे, हे वावर कोणाचं का असेना, कोणाचं बी असू दे, जर याचा कोणी मालक आला ते ना आपण नाही जायचं इथून, आपण त्याला हुसकून लावायचं.
हा. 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 मग कोण जाईल? बरं चालते, चला उरक.
हा चालतंय.
हा.
ए गोळ्या करण्या, अरे काय करताय तुम्ही इथे?
अरे
आलाच आलाच आला का?
आलो ना मग, तुझ्या डोळ्यावर दिसत नाही का?
दिसतंय ना. बर काय आला आलाय तू इकडे?
काय आलोय मी आपल्या गावात कापित होतो गुरांना.
होय.
गुरु दादा तुम्ही मागाशी काय म्हणले?
हम्म.
जे येईल त्याला हाकलू लावायचं, आता याला हाकलू लावा.
हाकलून लावायचं का?
हा चला उठा.
निघ निघ बरं तू इथून.
काय?
तू जा इथून, चल.
अरे
चल
तू इथून जा, इथून
ए
निघ, तुला सांगितलं नाही एकदा.
जा तू. तुला सांगितलं ना, तू जा इथून,
ए बाबा, वावर माझ आहे, तुम्ही कमाल ढकलून देणार?
धक्का देऊ नको, तुला सांगतोय, निघ इथून तू.
धक्का देऊ
जा इथून, चल.
हा तुला सांगतोय धक्का देऊ नको, पळ निघ इथून.
नको मग तुम्ही अशी दमदाटी काय करता? अरे वावर माझ आहे, तुम्ही जा निघून इथून.
हा मग निघ इथून. हा सांगतो तुला करण्या, धर रे याला.
तुम्हाला सांगितलेलं कळत नाही तुम्हाला? सांगितलेलं कळत का नाही तुम्हाला? कळत कळत का नाही सांगितलेलं?
निघ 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 म्हणलं तुला, तुला सांगितलं ना निघ इथून, निघ म्हणलं ना तुला.
जातोय तिकडे, ए होय तिकडे निघ म्हणलं,
हा?
तुला काय
माझा वावर आहे, मी जाणार नाही अजिबात.
अरे दुसऱ्या, अरे काय करायला?
जातोय तिकडे, जातोय तिकडे, होय तिकडे.
अरे का मारायलास त्याला? ये इकडं.
अरे पण
हाय का?
हा, बघ बघ,
उठ उठ उठ. ए काय रे?
ये बरं.
बारकाले लेकरं बघून दमदाटी करतो आमच्यावर.
हा तुला काय अक्कल बी काय कर तुला काय?
का रे मारायलास?
लेकरांना अक्कल नको का मग? हा माझ्याच वावरात येतात आणि माझ्यावर दमदाटी करतात.
हा ए काय ए गोळ्या का रे करण्या का रे काय झालंय?
अरे हे म्हणते हे माझं वावर आहे, ते म्हणते ते माझं वावर आहे, मग आम्ही पार्टी करायला जायचं कुठं?
कसली पार्टी?
बेळीची.
बेळीची
अरे गायबाने हो, मग मगाशी माझ्या वावरात बसलेला तेव्हा मिळून नसती का खाल्ली आपण भेळ? चला खोड फो- फोडा इथं आपण खाऊ, चला.
हम्म.
हा, एक काय काय अडचण नाही मला.
हा चालते,
अं, नाही
खोला खोला.
खोल. हा
आम्हाला आहे ना पार्टी आहे ना तुम्हाला घेऊन नाही करायची.
हा.
मग
का
पा भेळ आणली पावशर, त्यामुळे ना करण्या आणि मी आम्ही दोघं मिळून पार्टी करणार, तुम्हाला नाही घेणार पार्टी.
म्हणजे आम्हाला खायला नाही देणार तू? मग माझ्या वावरात बसून पार्टी करायची नाही, आधीच सांगतो. कुठं करा तिकडे तुम्ही.
ए गोळ्या, मला काय म्हणलं रे बा?
काय?
हा म्हणलं तुला कावनी जेवायला बोलवलंय हा, म्हणजे ही प्लॅन होता काय? हे बघ तुला सांगतो, माझ्या रानाकडे अजिबात फिरकायचं बी नाही आणि बघायचं बी नाही.
हा
हा
आणि तुला सांगते, मला जर भेळ देणार नसला ना माझ्या रानाकडे बघायचं बी नाही.
होय.
हा
हा बघा जमतय का मिळून खाऊ सगळे, नाही तर मग अजिबात यायचं नाही आमच्याकडे.
हा
हा
नाही नाही म्हणजे माझ्या वावरामध्ये झाड नाही नाही का म्हणून. ठीक आहे, काय हरकत नाही. आम्ही ना इथं झाडाखाली नाही करणार, आम्ही रोडला पार्टी करू. रोड तर कोणाच्या बापाचा नाही ना. हा रोडला पार्टी करू.
जा जा
चल रे करण्या आपला.
हा जा
हा जा जा
जा जा.
जा,
रोडला कर.
हा
चल.
लय आला मोठा शहाणा.
शान शानांनी भरलेले वाहन बिन जाते त्याच्यावर ना, काय गौकुड्यात बसून खा खा खा.
हा बघू आम्ही आमचं काही बी. करण्या बस, सोड भेळ भेळ.
हा हा
बघ करण्या, आता या रस्ता तर कोणाच्या बापाचा नाही ना.
हा नाही नाही कोणाच्या बाप्पाचं नाही.
हा आता येऊ देत कोण येते बघतोच आता एकाच.
हा
सोड भेळ चल.
मला
ये ना धर.
ठीक आहे.
अजिबात नाही देणार. हा देतच नसतो. आणि इकडे यायचं काम नाही तुमचं, खाली वा रस्त्याच्या. हा समजलं ना?
असतं काय आपल्या बापाचं आहे का? थांबू दे ना, थांबायचे.
पण का आपल्या पैसे का तिकडे जाऊन थांबा ना मग त्यांना म्हणा.
त्याची मजा करतो आता मी. ते बघा फक्त बाबा.
हा
आ.
हड.
आ.
का रे आता मी मी मी
आ.
आता बघा माझ्या
आ. आ.
अरे दुसऱ्या
हम्म.
हा? म्हणजे गेले घे.
जाय.
हो तिकडं.
देणार पण ना पण.
हम्म.
बसा खाली.
ए बांड्या
ए पांड्या, ए पांड्या,
बांड्या,
ये, बस आपण खाऊन घेऊ.
आपण
ए बांड्या थांब.
पळा. ए गोला आपली बेळ खातात तिकडे.
लिंबू लिंबू.
ए,
चला ए! ए, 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 दुसऱ्या.
ए, थांब, आमची भेळ दे. ए, दुसरी.
ओ my God, अरे बाप रे,
ओ काय झालं? काय असं म्हणजे सिरियस वगैरे काय नाही ना?
या या पेशंटला आहे का खूप मोठा आजार झालाय, ऑपरेशनच करावं लागल.
हा अयो सुप्रे काय ग, काय चाललंय?
अरे काय नाही, बसले होते, बोल ना काय म्हणतो?
बर तू काय म्हणली होती, माझ्या वावरात तू पाणी दिलं की मी तुझ्या वावरात खुरपा लाईन. चल ना मग आता.
हा अरे गोळ्या, मी तुला बसले होते असं नव्हतं म्हणायचं. माझं ना सकाळपासून इतकं डोकं दुखायला लागलं, मला त्रासच सहन होईना आणि मगापासून तर पोट पण दुखायला लागले. अयो
होय, लय पोट दुखतंय, डोकं पण दुखतंय.
अरे लय पोट दुखायला लागलंय. हा
सुप्रे मला सांग, जेव्हा माझ्या वावरात काम करायची वेळ आली तेव्हा लगेच तुझं डोकं दुखायला लागलं, तुझं पोट दुखायला लागलं, आ लयच नाटक करायला लागली, अयो लय डोकं दुखतंय, उ, लय पोट दुखतंय, आ आणि मला स्वतःच्या वावरात कुदू कुदू काम करून घेतलं, गोळ्या थोडंच कर, एवढंच राहिलंय तेवढंच राहिलंय, आणि आता माझ्या वावरात खुरपाला चल म्हणतोय तर आ?
ए गोळ्या, मी काय तुला नाटकं करणार वाटते का? अरे मला लय पोट दुखायला लागले, मला दम निघाना गेला. एक तर गोळी आणून द्यायची सोडून काय पण कसा बोलतो रे. अयो गे मम्मी.
बरं जाऊ का मी?
हा जा जा.
बरं सुप्रे मी काय म्हणतो माहितीये का, एवढंच जर पोट दुखतंय तर टायमाच्या टायमाला जाऊन यायचं ना बाथरूमला, एकदा नाही दोनदा जायचं.
आ? ए गोळ्या जा तू.
जातो मी. ए ए, ए करण्या इकडे इकडे. अरे तुला कंपाऊंडरचा ड्रेस घालून यायचा होता, तू काय घालून आलाय?
भेटला नाही, काय करू मग?
काय करण्या, अरे हे शर्ट वगैरे ठीक आहे, पण तू ते बुटाड उलटे पालटे घालून आलाय.
हा. अर काय गडबडीत तर मी सरपंचाचा आणि सरपंच व्हायचाच एक एक बुट घालून आलोय.
अरे काय राव करण्या, अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का काय? कधी दवाखान्यात गेला नाहीस का जिंदगीमध्ये? कंपाऊंडर कसं असतं डॉक्टरचं माहिती का तुला? हा जरा शिक शिक जरा थोडं काहीतरी हुशार हो. आता येड्या गबाळ येऊन राहू नको जरा काय बी. एक इकडे बुट्ट घालून आले. ए काय कर, चल जाऊ दे घरी, जाऊ दे. जाऊ का?
ए, ए,
ए जा, मी आहे. ए मी आहे, टेन्शन घेऊ नको.
मागे ये.
ए लय तर कसा दिसतोय डॉक्टर मग?
नाही नाही बंड्या मला सांग, तू काय एवढं त्याला ज्ञान पाजळायला लागलाय?
हा का म्हणजे डॉक्टर आहे
हा का पाजळायला लागलाय? तू काय स्वतः केलंय बघ ना.
काय केलंय?
अरे तुला साधी फुल पॅन्ट भेटली नाही, हाफ पॅन्ट घालून आलाय आणि लागला त्याला शिकवायला.
ए गोळ्या तुला सांगतो, गरिबी गरिबी मध्ये झालोय मी, हाय तसं ऍडजस्ट कर. नाही त्या बघ मला डॉक्टर बिक्टर व्हायचं नाही काय नाही. हे धर तुझ्याकडे इंजेक्शन, हे औषध, आणि तू तुझं हो डॉक्टर धर, मी जायलो घरी.
बरं राहू दे राहू दे राहू दे राहू दे, चल चल राहू दे, चल चल चल.
मग उगा आपलं झालं कसं तरी गरिबी गरिबीत तर.
बरं मला सांग, अं, ते शर्ट कुठून आणलाय?
हा हा <laughs> अरे ही आहे ना त्या आपल्या गावातला गुराचा डॉक्टर नाही का, त्यांनी दोन वळीवर वाळू घातलं होतं, मी आहे ना चोरून घेऊन आलोय त्याचा.
हं. हा. <laughs>
<laughs> कसं आहे म्हणजे कसं आहे आपलं, कसं फुल फुल तयारीतच <laughs> आहे का नाही?
वा भारी. हा खरे. आणि ह्या डब्यात काय?
आ? हे इंजेक्शन मध्ये भरायचं औषध याच्यात <laughs>
होय हा हा, आईला म्हणजे बंड्या ते सगळ्या तयार निशी आलाय बर का. म्हणजे आ, म्हणजे मिशन फेल जायलाच नको आपलं.
फुल तयारीत आलो मी. फेल नकोच. अरे कसं आहे तुझं? अरे पण गोळ्या एक इथं दोघ जण कोणतरी बसले तर एक काम करू का, ह्यांना दोघाला एक एक असं इंजेक्शन टोचू का, म्हणजे कसं माझी प्रॅक्टिस होऊन जाईल, तिथं आपल्याला अडचण येणार नाही मेन मिशन मध्ये.
ए थांबा.
अरे बांड्या, इंजेक्शन नको देऊ, ते आपल्या ओळखी पाळखीचे नाही, तू उगा कशाला कुटाणा करतो.
हा
ए बरं मी काय म्हणतोय, थांबा त्यांची नाव घेऊन लिहून घेतो आधी.
हा हा
नाव तर लिहू द्या.
अरे कशाला नाव लिहितो, शांत बस जरा.
ए बरं गोळ्या काय करतो माहिती का, इंजेक्शन देत नाही मी काय नाही. एक काम करू का, ही चलतंय का नाही ती चेक करू का एकदा?
हा फक्त चेक कर, इंजेक्शन नको देऊ.
नाही नाही चेक करतो. हा इकडे इकडे.
हा चेक कर हळूच हा.
हा.
हा थांब थांब.
अरे हा.
ए, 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 डॉक्टर, अरे गोळ्या थांबाय, ए गोळ्या थांबाय, अरे मला हाणायला लागले ते. ए लहर अयो.
अयो गोळ्या तर समोरूनच यायला लागलाय. मी असं नीट चलत आलेलं बघितलं ना तर गोळ्या लगेच खुरपायला घेऊन जाईल. काय करू, कुठं लपू? अयो पळतच यायला लागलाय. अयो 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 लय दुखायला लागलंय. अं. अयो. हम्म.
ए सुप्रे, काय ग, काय झालं?
आ? अरे काय नाही गोळ्या, तुला सांगितलं ना सकाळी माझं लय दुखायला लागलंय, दवाखान्यात चालले होते, अरे लय चक्कर पण यायला लागले, पोट तर लयच दुखायला लागले, काय सांगू.
होय हा बरोबर आहे. अगं मला सांगितलं होतं तू सकाळी माझं दुखतंय म्हणून, त्यासाठी मी तुझ्यासाठी डॉक्टर घेऊन आलतो तिकडे.
हा. डॉक्टर?
हा तिकडे चाललो होतो तुझ्या घरी, पण तू वाटतच भेटली.
हा हा.
हे कोण आहे डॉक्टर?
हा.
हे डॉक्टर आहेत आणि हा त्यांचा कंपाऊंडर.
अ, कुठले डॉक्टर?
अरे एक नंबर डॉक्टर आहे, तू अजिबात लोड घेऊ नको, तुला लगेच चेक करते ते.
हा हा.
चेक केलं ना, गोळ्या औषधे इंजेक्शन देते, लईच फरक ल- पडून जाईल तुला, काळजी नको करू.
हा हा
डॉक्टर चेक करा.
अरे पण कशाला, मी गेले असते दवाखान्यात.
सुप्रे तू जाणार आहे मला माहिती आहे, पण कशाला आता इथं डॉक्टर घेऊन आलोय ना मी, आता तुझ्यासाठीच आणला होता.
हा.
हा
डॉक्टर चेक करा.
ए थांबा थांबा, नाव काय नाव?
चेक करू का? हा हा नाव सांगा.
अं, ली नाव ली, अं, सुप्रिया.
हा.
हा
हा
हा वय वय काय वय?
अठ्ठावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस ले.
हा, ली अठ्ठावीस.
कंपाऊंडर हे धरा ही आपलं औषधाची बाटली आणि हे धरा इंजेक्शन.
हा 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 हा
मी चेक करतो जरा, पेशंट येतोय ना?
हा करा.
हा.
हा हेच पेशंट आहेत
एक मिनिट थांबा, बघू हात हात बघू इकडं. Shit, I am damn it,
doctor.
काय झालं?
हो डॉक्टर काय हो, काय झालं?
हे काहीच कळाय नाही हाताचं.
काहीच?
ती हात बघू.
हा हा
ओ my God, अरे बाप रे,
हो काय झालं? काय असं म्हणजे सिरियस वगैरे काय नाही ना?
या या पेशंटला आहे का खूप मोठा आजार झालाय, ऑपरेशनच करावं लागेल,
हा. अयो,
ए गोळ्या
डायरेक्ट ऑपरेशन.
Direct operation.
बर
नाही गोळ्या, पोट दुखतंय थोडं. नाही
सुप्रे ऐक ऐक, होत असं, तू लोड घेऊ नको. अं, ऐक ना, अरे ऑपरेशन करायचं ना, करू आपण.
अरे पण ऑपरेशन काय, पोट दुखतंय माझं फक्त.
थांबा बरं डॉक्टर, किती खर्च येईल ऑपरेशनला?
हा पन्नास साठ हजार रुपये खर्च येईल.
पन्नास साठ हजारात होईल ना?
कसं प- प- जा- जास्त क्रिटिकल ऑपरेशन आहे, हा, जर गुंतागुंतीचं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे याला खर्च जास्त येणार आहे.
होय का? बर बर.
कसं आहे, मशनीत बिशनीत टाकावं लागेल, मग तिथून मग सगळं ते पुढची प्रोसिजर आम्ही आमची करू.
हा. बर बर.
फक्त पन्नास हजार जमा करा तुम्ही. हा पन्नास हजार होऊन जाईल,
पन्नास हजारात होऊन जाईल ना? बरं अं, आपल्या इथं घरच्या घरी होऊन जाईल ना?
घरच्या घरी होऊन जाते, काय टेन्शन नाही.
ओके, तुम्ही सामान सगळं आणलंय ना?
सगळं आणलंय आम्ही, टेन्शन घेऊ नका.
ओके ठीक आहे.
हा
सुप्रे तू लोड घेऊ नको. हा आता मला कळतंय, मी भरतो ना.
पन्नास हजार.
इथं सही करा, सही करा इथं.
अहो कंपाऊंडर साहेब थांबा जरा.
ऑपरेशन करायचं, सही तर करा.
अहो जरा पेशंट घाबरले, एवढं मोठं दुखणं ऐकून ऑपरेशनचं नाव घेताच घाबरले. थोडं जरा त्याची समजूत काढतो ना, थांबा ना.
बरं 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 बरं.
हे बघ सुप्रे, काय आहे माहितीये का, ऑपरेशन करू आपण, तू लोड घेऊ नको पैशाचा, मी देतो पैसे.
अरे पोट दुखतंय गोळ्या, कशाला ऑपरेशन नको.
चिल. अगं शांत बस तू.
हा हा हा
अं, डॉक्टर बरं ऑपरेशन तर करू, पण आता ऑपरेशन करायचं म्हणल्यावर घरी जावं लागेल ना.
हा हा
मग आता तोपर्यंत घरी जाऊस तर काहीतरी अं, तात्पुरतं हे करा ना इलाज वगैरे.
तात्पुरता इलाज का?
हा
बरं एक मिनिट, तात्पुरता इलाज बी आहे ना.
आहे ना? बर
मग उगाच नाही. कंपाऊंडर औषध घ्या इकडं, हा इंजेक्शन बी घ्या इकडं. हा एक मिनिट थांबा.
अरे हे इंजेक्शन काय जनावरच वाटायला लागलंय बघ ते.
सुप्रे तू शांत बस, असं आजारपणात होत काही बी दिसत, तू शांत बस ना.
मग हा बरं तात्पुरता इलाज करतो, पण आपल्याला मेन जेव्हा ऑपरेशन करायचंय तेव्हा आहे ना.
अं, डॉक्टर तुम्ही तुमचं चालू द्या. हा हा
बरं बरं वस्त्र बिस्तर आणलास का?
हा सगळं आहे, सगळं आहे.
सगळं आणलं ना?
हा
तर आपल्याला आहे ना आधी काय करावं लागेल माहिती का, ह्यांचे केस काढावं लागतील ऑपरेशन करायच्या आधी.
चालेल, काढून टाकू.
तर जमतंय ना?
ए काढून टाकू काय, कशाला केस, माझं पोट दुखतंय डोकेच.
लिहा. प- प- पोट दुखायले का तुमचं?
हा
ए काय काय करावं लागेल माहिती का? ए बघा तुला सांगतो, प- पोट बीट कापावं लागेल.
होय
हो हा, नाही नाही ए, ती बघतो ना.
माझं दुखतच नाही काय. ए गोळ्या,
बरं बरं तात्पुरता इलाज, तात्पुरता इलाज थांबा.
तात्पुरता इलाज करा मग. हा बाकीचं बघू, ऑपरेशन मध्ये होऊन जाईल ना ते.
हा.
होऊन जाते ते, क- कवर होऊन जाते
हा चालेल ठीक. हा ठीक आहे.
अ डॉक्टर थांबा, टाइम काय झाला?
मग उगाच आहे. हा
टाइम इंजेक्शन टाइम आला. हा टाइम काय झालाय?
हा टाइम बघा, टाइम
टाइम बी बघा.
हा
हा किती झालाय?
हा बारा वाजले, बारा.
बारा वाजले का? ले हा
हा
लिहा लिहा.
हा दे आता इंजेक्शन.
थांब थांब थांब.
अरे जा ए गोळ्या, माझं नाही दुखत आहे, मी नाटक करत होते,
हा? हा.
अ, काय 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 म्हणले?
नाटक करत होते मी.
नाटक करत होती. <laughs> हो डॉक्टर थांबा थांबा, कंपाऊंडर थांबा.
हा
काय म्हणली सुप्रे?
नाटक करत होते.
होय, नाटक करत होती. का करत होती एवढं नाटक?
अरे काय झालं गोळ्या, दोन चार दिवस सलग खुरपायला जात होते ना, मग मला लय कंटाळा आलता आणि पुन्हा तू आज अजून खुरपायला बोलवलं, मग मला ना तुझ्या इथे यायला नको वाटत होतं आणि लय कंटाळा आला, म्हणलं आराम करावं म्हणून मी खोटं बोलले तुला.
हा. हा. होय.
हम्म.
अगं सुप्रे, मला कळत होतं तू नाटक करीत होती, पण मला नक्की बघायचं होतं की खरं काय आणि खोटं काय. म्हणून आहे ना मी पण हे सगळा प्लॅन केला. हे काय कंपाऊंडर नाही आणि हा काय डॉक्टर नाही, हे आहे आपला बंड्या, बंडू डॉक्टर आपला बंड्या.
बंड्या.
आणि हा काय त्याचा कंपाऊंडर नाहीये, हा आहे करणे आपला. धर रे.
हे, पण गोळ्या ऑपरेशन करायचं का?
नाही, ऑपरेशन आता कॅन्सल.
हा.
आणि हे बघ, उद्यापासून जर का तू कामाला वावरत नाही आली खुरपायला, हा चालेल, आता आजच्या दिवस ठीक आहे जाऊ दे, पण उद्यापासून कंटिन्यू आली पाहिजे.
हम्म. सहा वाजताच येते गोळ्या, तू बोलवायची पण गरज नाही.
हा?
हा हा.
हा. आणि हे बघ, उद्या जर का तू काय कारण दिले तर तुझ्या प्रत्येक कारणाचं माझ्याकडे सोल्युशन असणार आहे.
नाही, दिवस उगवायला येऊन बसते, तुला बोलवायला यायचीच गरज नाही.
हा चालेल, येशील ना?
हा नक्की नक्की येते.
ओके डॉक्टर चला.
हा चला. ए पण अं, गोळ्या पन्नास हजारचं नुकसान केलं तर ऑपरेशन करू दिलं असतं तर.
हा. खरं. अरे आपलं मिशन सक्सेस झालं ना पण. <laughs>
Success mission.